आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. गेल्या 4 महिन्यांपासून पगाराचा एक रुपया देखील न मिळाल्यानं सोलापूर महापालिकेच्या परिवहन विभागातील कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन केलं आहे. सोलापूर महापालिकेचा परिवहन विभाग कायमच चर्चेचा आणि वादग्रस्त विषय राहिला आहे. केंद्र सरकारकडून आलेल्या 100 नवीन कोऱ्या बसेस धुळखात पडून आहेत. उत्पन्न कमी आणि खर्च जास्त अशा परिस्थितीमध्ये महापालिकेचं परिवहन खातं सापडलंय. त्यामुळंच मागील 4 महिन्यांपासून परिवहनमधील कर्मचाऱ्यांना पगारही मिळालेला नाही. पगार मिळत नसल्यामुळं आज सकाळी वर्कशॉपमधील कर्मचाऱ्यांनी अचानक काम बंद आंदोलन पुकारलं. सर्व कर्मचारी एकत्र येऊन 7 रस्ता येथील डेपोमध्ये ठिय्या मांडला. पगार मिळत नाही तोपर्यंत काम सुरू न करण्याचा निर्णय कर्मचाऱ्यांनी घेतलाय.
विभागाची अवस्था खरीच वाईट झालेली आहे. 4 महिने झाले त्यांचा पगार नाही. मी 2 दिवसाला ह्या ऑफिसमध्ये येऊन बसतो. जवळजवळ 1.5 महिना झाला मी त्यांची समजूत काढत आहे की बाबा आज होईल पगार, उद्या होईल, आपल्या महानगरपालिका कुठलं तर अनुदान येईल किंवा कुठल्या तरी विविध भागातले पैसा ज्यावेळेस उपलब्ध होईल त्यावेळेस पगार होईल, असं त्यांना वारंवार आम्ही सांगून सुद्धा महापालिकेचं प्रशासन विभाग आम्हाला दाद देत नाही.
आपल्या समोर जो चित्र दिसतंय की आमचे परिवहनचे कामगार बंधू गेले 3 महिने, आता हा महिना उजाडला तर 4 महिने पगार नसल्या कारणाने हे आंदोलनाचं स्वरूप घेतलेलं आहे. आता प्रश्न असा आला आहे की बसेसच्या चॅसिस क्रॅकमुळे बसेसची संख्या कमी झाली, कमी झाल्या असल्याकारणाने त्याच्या अनुषंगाने येणारा आवकही कमी झाला. ह्याच्यासाठी कॉर्पोरेशनकडे मी मागणी केली की बाबा साधारणपणे 3 महिन्याच्या पिरियडसाठी 3.5 लाख रुपये मला मिळावा, परंतु मला कॉर्पोरेशनकडून सुद्धा हा पैसा मिळू शकला नाही, कारण की त्यांचीही अडचण आहे, कारण की तिथेही पैसा नाही.